पुढील आठ दिवस मुंबई बाहेर जाऊ नका, भाजपकडून नवनिर्वाचित नगरसेवकांना सूचना. मुंबई महापालिकेमध्ये सत्ता स्थापनेसाठी आठ ते दहा दिवस लागणार, त्यामुळे कोणीच मुंबई बाहेर जाऊ नये अशा सूचना. मुंबईच्या महापौर पदाबाबत पडद्यामागे अनेक घडामोडी. शिवसेनेचे नगरसेवक ताज लँड्स एंड हॉटेलमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेची भारतीय कामगार सेना ही सक्रिय. शिवसेनेच्या नगरसेवकांशी संवाद साधण्याचा प्रयत्न. मिळालेल्या संधीचं सोनं करा, ताज लँड्स एंड मधील बैठकीत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा नगरसेवकांना कानमंत्र. भावनिक मुद्दे हरले, विकास जिंकला, शिंदेंचा ठाकरे बंधूंना टोला. आपला महापौर व्हावा असं शिवसैनिकांना वाटणारच, पण अंतिम निर्णय शिंदे फडणवीसच घेतील, मंत्री उदय सामंत यांचं महापौर पदाबाबत सूचक विधान. मुंबईसह कल्याण डोंबिवली उल्हासनगर महापालिकेमध्ये महापौर पदासाठी भाजप शिवसेनेमध्ये रस्सीखेच. मुंबईत आपल्याशिवाय भाजपला सत्ता स्थापन करणं अशक्य असल्यानं शिंदेंच्या शिवसेनेकडून अडीच वर्षांसाठी महापौर पदाची मागणी. भिवंडीमध्ये भाजपचा पराभव केलेल्या विजयी उमेदवाराच्या घरावर दगडफेक. दगडफेकीनंतर कोणार्क विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांकडून भाजप कार्यालयात घुसून हाणामारी. अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून जिल्हा परिषदेसाठी मोर्चे बांधणी. पुणे भाजपच्या माजी जिल्हाध्यक्षांचा आज राष्ट्रवादीमध्ये प्रवेश, दादांचा भाजपला धक्का. समरजित घाटगे यांची पुन्हा घर वापसी, लवकरच करणार भाजपमध्ये पक्षप्रवेश. चंद्रकांत पाटलांकडून घाटगेंच्या पक्षप्रवेशावर शिक्कामोर्तब. मी केंद्रीय मंत्री तर फडणवीस मुख्यमंत्री, हा विदर्भासाठी सुवर्णकाळ, त्यामुळे विदर्भातील प्रत्येक समस्या सोडवल्या जात आहेत, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचं वक्तव्य. महाराष्ट्र अमेरिकेत होणार महत्त्वपूर्ण भागीदारी. दावोसमध्ये अमेरिकन राजदूत गोर यांची मुख्यमंत्री फडणवीस यांच्याशी चर्चा. व्यापार, गुंतवणूक, तंत्रज्ञान आणि उत्पादनांमधील सहकार्य मजबूत करण्याबाबत व्यापक चर्चा. जोवर भारताची वाटचाल धर्माच्या मार्गावरून होत राहील तोपर्यंत भारत विश्वगुरू असेल, सरसंघचालक मोहन भागवत यांचं वक्तव्य. धर्माचं सारथ्य असलेल्या मार्गावरून चाललो तरच सुरक्षित प्रवास शक्य, भागवतांचं विधान. पुण्यामध्ये आजपासून पुणे ग्रँड टूर दोन हजार सव्वीस या आंतरराष्ट्रीय सायकलिंग स्पर्धेचं आयोजन. पुण्यातील काही प्रमुख रस्ते आज वाहतुकीसाठी बंद. स्पर्धेच्या मार्गावरील शाळा महाविद्यालयांनाही सुट्टी.
संभाजीनगर जिल्ह्यातील जळगाव महामार्गावर तरुणांची हुल्लडबाजी. फुलंब्री सिल्लोड रस्त्यावर बैलगाडी आणि दुचाकी आणून गोंधळ. हुल्लडबाज तरुणांवर कठोर कारवाईची मागणी. हिंगोलीमध्ये दुचाकीला वाचवण्याच्या प्रयत्नात कार पंचवीस फूट खोल कॅनॉलमध्ये कोसळली. वसमत परभणी रोडवरील घटना. सुदैवानं कार चालक थोडक्यात बचावला. चांदीनं आतापर्यंतचे सर्व विक्रम मोडीत काढत गाठला थेट दोन लाख पंच्याऐंशी हजारांचा टप्पा. अवघ्या चार दिवसात किलो मागे तब्बल एकोणवीस हजार रुपयांची वाढ. गेल्या चार दिवसांपासून सोनं आणि चांदीच्या दरात मोठा लपंडाव. गाझाच्या बोर्ड ऑफ पीसमध्ये सहभागी होण्यासाठी डोनाल्ड ट्रम्प यांचं पंतप्रधान मोदींना पत्र. भारतासह पाकिस्तानलाही यात सहभागी होण्याचं आमंत्रण दिल्याची माहिती. तिसऱ्या आणि शेवटच्या सामन्यामध्ये न्यूझीलंडकडून भारताचा एक्केचाळीस धावांनी पराभव. चेस मास्टर कोहलीची एकाकी झुंज अपयशी. न्यूझीलंडचा भारताविरुद्ध एकोणीसशे एकोणनव्वद नंतर पहिलाच मालिका विजय.